मित्रांनो, ताजमहल युनेस्कोच्या मते जागतिक वारसातील एक उत्कृष्ट कलाकृती. पण फक्त युनेस्कोच नव्हे तर इतिहासकार, कलाकार, लेखक यांनी सुद्धा ताजमहलला उत्कृष्ट कलाकृती मानलेला आहे. आणि हे सगळे एकमताने सांगतात की ही फक्त एक सांस्कृतिक कलाकृती नाही तर या जगातली उत्कृष्ट कलाकृती आहे. परंतु ताजमहल ही फक्त एक प्रेमकथा होती की राजकीय विचारसरणी? हे एक स्मारक होते की एक मंदिर? हे एक इतिहास होती की एक अफवा? भारतातील सर्वात सुंदर, सर्वात चर्चित की सर्वात वादग्रस्त इमारत? आणि याचाच आज आपण शोध घेणार आहोत. नक्की ताजमहलचा खरा इतिहास काय होता हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि त्या पांढऱ्या संगमरमरी महलांमध्ये नक्की कोणतं रहस्य दडलेले आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, ताजमहलचा बांधकाम कालावधी हा सोळाशे बत्तीस ते सोळाशे त्रेपन्नच्या दरम्यानचा होता. याला मुमताज महलच्या स्मरणार्थ बांधलेला मकबरा असंही म्हटलं जातं. आणि बांधकाम घडवून आणणारा महत्वपूर्ण व्यक्ती हा मुघल बादशाह शहाजहान मानला जातो. यामध्ये कामगारांची संख्या होती वीस हजार आणि आर्किटेक्ट मध्ये उस्ताद अहमद लाहोरी सारखे अनेक कारागीर होते. आणि यामध्ये साहित्य वापरण्यात आले संगमरमर, मौल्यवान रत्ने आणि पार्शियन हिंदुस्थानी डिझाईन, म्हणजेच अशा पार्शियन डिझाईन ज्या मुघलांच्या अनेक बिल्डिंग्स मध्ये तुम्हाला आजही दिसून येतात. परंतु मित्रांनो, हा ताजमहल बांधण्यात आलेला होता मुमताज महलाच्या स्मरणार्थ. तर नेमकी मुमताज महल होती कोण? तर मुमताज महल जिचं पूर्ण नाव आहे अर्जुमंद बानो बेगम, या शहाजहानच्या पत्नी होत, ज्यांना शहाजहानच्या चौदा मुलांची आई असं सुद्धा म्हटलं जातं. आणि अनेक मोहिमांमध्ये या शहाजहान सोबतच होत्या. आणि यांचा मृत्यू सोळाशे एकतीस मध्ये बुहरानपूर येथे झाला, जेथे या चौदाव्या अपत्याला जन्म देत होत्या. परंतु मृत्यूनंतर शहाजहानचे मानसिक संतुलन हे पूर्णपणे ढासळले आणि त्यांच्या याच दुःखातून ताजमहलची कल्पना उद्भवली असंही म्हटलं जातं. परंतु ताजमहल हे फक्त प्रेमाचं प्रतीक होतं का की मुघल घराण्याच्या सामर्थ्याचं प्रतीक होतं? आता हेच दोन पैलू आपण विस्ताराने समजू. ताजमहलचं पूर्ण स्मारक हे सममिती आहे, परंतु मुमताजची कबर हे मात्र मध्यभागी नाही, कारण त्यात दोन कबरी एकत्र ठेवण्यात आलेल्या आहेत आणि हे तेव्हाच्या वास्तुकलेचं सर्वात मोठं रहस्य मानलं जातं. त्यानंतर इथे बांधलेले मिनार हे थोडे बाहेरच्या बाजूने झुकून आहे, जेणेकरून भूकंप आल्यास हे बाहेरच्या बाजूने कोसळावे परंतु ताजमहलवर कोसळू नये याचीही पूर्ण दक्षता यामध्ये घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये वापरल्या गेलेला संगमरमर हा एवढा चमकदार आहे की दिवसातून तो बारा वेळा वेगवेगळे रंग दाखवतो, ज्यामध्ये सकाळी गुलाबी, दुपारी पांढरा, रात्री निळसर चांदी यासारखे वेगवेगळे कलर यामध्ये दिसून येतात. सोबतच पाण्याचे आश्चर्यजनक प्रतिबिंब वास्तुकला ही सुद्धा यामध्येच दिसून येते, ज्यामध्ये चारबाग अशी बागेची व्यवस्था आणि पाण्याचा तलाव सुद्धा बांधलेला आहे. आणि हे सगळं ताजमहल हा दुप्पट आकारात सर्वात मोठा दिसावा यासाठी करण्यात आलं होतं. परंतु या सगळ्या रहस्यांमध्ये ताजमहल बाबत काही अफवा सुद्धा पसरवण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये पहिली अफवा अशी होती की ताजमहल यापूर्वी तेजोमहाल या नावाचं शिव मंदिर होतं, परंतु ही अफवा नेमकी आली कुठून? तर ही अफवा आली मित्रांनो विसाव्या शतकातील काही लेखांमधून, ज्यामध्ये सर्वात मोठा दावा केला होता पी एन ओक नावाच्या लेखकाने. परंतु इंटरनेटच्या युगात ही अफवा अतिशय वेगाने पसरली आणि या अफवांच्या पुराव्यामध्ये दिल्या जातं पद्मनाभ मंदिर, तेजो प्लस महालय हा शब्द साम्य आणि ताजमहालाच्या गाभाऱ्यामध्ये असलेले सीलबंद दरवाजे. परंतु ही होती केवळ अफवा. परंतु नेमके खरे पुरावे आपल्याला काय सांगतात? तर सोळाशेच्या पूर्वीपर्यंत त्या जागी शिव मंदिर असल्याचा कोणताही उल्लेख नाही आणि ताजमहालाच्या जमिनीची मालकी राजा जयसिंग कडून शहाजहानने घेतली याचाही दस्तावेज उपलब्ध आहे. पार्शियन, अरबी आणि तुर्क दस्तावेजांमध्ये ताजमहलचा उल्लेख ताजमहल, ताजे महल आणि रोजाए मुमताज असं वर्णन केलेलं आढळतं. आणि सोबतच ताजमहलचं संपूर्ण डिझाईन हे इस्लामिक प्रकारचे आहे, ज्यामध्ये कबरेचं गुंबद, मिनार आणि कुराणातले काही कोरीव लेख कोरलेले आहे. म्हणजेच इथे एक गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे की इतिहासात जे नाही ते फक्त एक अफवा असते, कारण पुराव्यात जे आहे त्याचा आदर करणे हेच इतिहास आपल्याला सांगतो. आता अफवा क्रमांक दोन, ताजमहल बांधल्यानंतर कामगारांचे हात कापण्यात आले. म्हणजेच लोककथेनुसार शहाजहानने कामगारांचे काम झाल्यानंतर हात कापून टाकले, जेणेकरून ते दुसरा ताजमहल बांधू शकणार नाही. परंतु याबाबत कोणताही दस्तावेज उपलब्ध नाही. ताजमहलच्या दरबारातील इतिहासकार, युरोपियन यापैकी कोणीही याबाबत उल्लेख केलेला नाही. उलट बांधकाम पूर्ण झाल्यानंतर स्थायी कामगारांना उत्तम पगार आणि जमिनी सुद्धा देण्यात आला याचीही नोंद आपल्याला इतिहासात मिळते. त्यामुळे हात कापण्यात आले ही गोष्ट आकर्षक वाटते, परंतु याचा कोणताही पुरावा नाही. त्यानंतर तिसरी अफवा आपल्याला अशी मिळते की संगमरमरी ताजमहल पासून काही अंतरावर शहाजहान दुसरा काळा ताजमहलही बांधणार होते. म्हणजेच यमुनेपार काळा ताजमहल बांधण्याची योजनाही आखली होती असंही म्हटलं जातं. परंतु याबाबतचं नेमकं रहस्य काय? काळा ताजमहल खरंच उपलब्ध होणार होता की ही फक्त एक अफवा होती? तर या काळ्या ताजमहलचा सर्वप्रथम उल्लेख सोळाशे मध्ये आलेले प्रवासी चीन बाप्तित्से यांनी केला, परंतु त्यांनी याबाबत कोणताही प्रत्यक्ष पुरावा दिला नाही आणि आधुनिक उत्खननातही पांढऱ्या संगमरमराच्या जागी काळा संगमरमर असं कुठेही आढळलेलं नाही. त्यामुळे इतिहासकारही म्हणतात की काळा ताजमहल ही फक्त एक कल्पना होती, त्याच्याबाबत सत्य अजूनही काहीच नाही. त्यानंतर पुढची अफवा आहे ती म्हणजे ताजमहालात असलेले रहस्यबंद दरवाजे. म्हणजे असंही म्हटलं जातं की ताजमहालाच्या गाभाऱ्यांमध्ये असलेल्या सीलबंद दरवाजांमध्ये गुप्त मंदिरे आणि अनेक देवाच्या मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. परंतु या खोल्यांबाबत एएसआय ने एकोणीसशे वीस, एकोणीसशे तीस आणि एकोणीसशे साठ मध्ये अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तळमजल्यात असलेल्या या खोल्या फक्त एक मेंटेनन्स कॉरिडॉर होतं, ज्यामध्ये फक्त कच्च्या विटा, पाण्याचे वितरण चॅनल्स हेच उपलब्ध मिळाले. म्हणजेच ताजमहल बांधकामासाठी लागणारे साहित्य हेच फक्त तिथे ठेवलेले होते. म्हणजेच जर तिथे मंदिर असते तर तिथे मूर्तिशास्त्रीय अवशेष, शिलालेख, स्थापत्यलेख याचे अवशेष मिळाले असते, परंतु एएसआयच्या अहवालात असं काहीही मिळालेलं नाही. परंतु ब्रिटिशांनी केलेलं ताजमहलचं राजकारण याबाबत मात्र एकच गोष्ट आढळून येते, ते म्हणजे ब्रिटिशांनी ताजमहालाचं केलेलं नुकसान. कारण ब्रिटिशांच्या काळामध्ये ताजमहालावर सिक्युरिटी ही फारशी नव्हती, त्याच्यामुळे तिथली मूळची रत्ने, तिथला मूळचा मुलामा हा ब्रिटिशांद्वारे चोरून नेला गेला आणि अशी लूट करून त्यांनी तिथली मूळ सजावट ही पूर्णपणे काढून टाकली. परंतु एकोणीसशेच्या नंतर लॉर्ड कर्जनने त्यात काही अंती सुधारणाही केल्या होत्या. परंतु ताजमहालावर जर आजचं खरं संकट बघितल्यास ते मोठं संकट आहे प्रदूषणाचं, कारण वायू प्रदूषणामुळे संगमरमर हा पूर्णपणे पिवळसर पडत चाललेला आहे आणि सोबतच यमुना नदीची इकोसिस्टीम सुद्धा पूर्णपणे कमकुवत झालेली आहे. त्यामुळे दोन हजार अठराच्या सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार इथे लवकरात लवकर चांगली व्यवस्था करण्यात यावी असंही सांगण्यात आले. परंतु ताजमहालाचं ते सर्वात मोठं नुकसान होत आहे ते होत आहे इंडो पार्शियन शैलीची अद्भुत कलेचं, कारण शहाजहानने ताजमहलसाठी आणलेली पार्शियन कला ही जगातील सर्वात सुंदर कला मानल्या जाते, ज्यामध्ये अनेक इतिहासकारांनी या पार्शियन कलेला सुंदरतेचा देखावा अशी सुद्धा उपमा दिलेली आहे. परंतु या पार्शियन कलेचं उद्घाटन काही प्रमाणात इंग्रजांनी आणि काही प्रमाणात भारतीय प्रदूषणाने सुद्धा केलं असंही म्हणायला हरकत नाही. तर मित्रांनो, ताजमहल हा कोणत्याही भावनेचा विरोधक नाही किंवा कोणत्या धर्माचाही विरोधक नाही, तर तो आहे भारताची वारसा आणि भारतीय संस्कृतीची खरी ओळख, ज्यामध्ये राजकारण करण्यापेक्षा त्याचं संरक्षण करणे यातच आपल्या संस्कृतीचा खरा फायदा ठरू शकतो. परंतु मित्रांनो, या सगळ्या भानगडीतून प्रश्न मात्र एकच उद्भवतो की इतिहास बदलता येतो का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे नाही, कारण आपण त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो, परंतु आपण इतिहासाला कधीही बदलू शकत नाही. कारण ताजमहल हा अनेक इतिहासकारांनी बदलवण्याचा प्रयत्न केला, पण तो आजही उभा आहे, प्रेमाचा, कलात्मकतेचा आणि बुद्धिमत्तेचा साक्षीदार म्हणून. परंतु मित्रांनो, या सगळ्या प्रकरणांमध्ये ताजमहल बद्दल तुमचे काय थॉट्स आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडले असल्यास लाईक शेअर नक्की करा, आपल्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.